इचलकरंजीच्या जनतेची हर्षवर्धन पाटलांनी माफी मागावी, अन्यथा दिसेल तिथे काळे फासू, MIM पक्षाचा इशारा. भाजपचे नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी इचलकरंजीबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाचे पडसाद Sangliतून उमटले आहेत. MIM पक्षाच्या वतीनं हर्षवर्धन पाटील यांना थेट काळे फासण्याचा इशारा देण्यात आला आहे. हर्षवर्धन पाटलांकडून इचलकरंजी मतदारसंघाची थेट पाकव्याप्त काश्मीरशी तुलनेचे वादग्रस्त विधान करण्यात आले आणि या प्रकरणी MIM पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेशकुमार कांबळे यांनी हर्षवर्धन पाटलांच्या वक्तव्याबाबत आक्षेप घेत सामाजिक एकता बिघडवण्याचे काम हर्षवर्धन पाटलांकडून करण्यात येत आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करावी, तसेच हर्षवर्धन पाटलांनी समस्त इचलकरंजीच्या जनतेची जाहीर माफी मागावी, अन्यथा कोल्हापूर SANGLI दौऱ्यावर हर्षवर्धन पाटील आल्यास त्यांना काळे फासू असा जाहीर इशारा देखील महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
SANGLI जिल्ह्यातील वाळव्यामध्ये काल एका खाजगी कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी एक वाचाळ वक्तव्य केलं की इचलकरंजी हा पाकव्याप्त काश्मीर झालेला आहे. हे वक्तव्य करणं म्हणजे इचलकरंजीमधल्या सर्व समाजांना शिवी दिल्यासारखं प्रकार आहे. सर्व इचलकरंजीतल्या सर्व जाती धर्माच्या सर्व समाजाच्या लोकांचा, इचलकरंजीतल्या मतदारसंघातल्या लोकांचा, इचलकरंजी तालुक्याचा हा अपमान करण्याचा प्रकार आहे आणि अशी घटना ही हर्षवर्धन पाटलांच्याकडून अपेक्षित नव्हती. म्हणून मी आज MIM पक्षाच्या वतीनं हर्षवर्धन पाटील यांचा जाहीर निषेध करतो आणि हर्षवर्धन पाटलांनी इचलकरंजीच्या समस्त इचलकरंजीकरांची जाहीर माफी मागावी. इचलकरंजीमध्ये तुम्हाला कुठल्या समाजाकडे बघून पाकव्याप्त काश्मीर असं बोलावं असं वाटलं, याचं स्पष्टीकरण हर्षवर्धन पाटलांनी तात्काळ द्यावं. मी या राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis साहेबांना विनंती करतो की अशा हर्षवर्धन पाटलांसारख्या वाचाळ वक्तव्य करणाऱ्या आपल्या काही पदाधिकाऱ्यांना आपण योग्य वेळी समज देणं गरजेचं आहे. आणि माझं तर असं म्हणणं आहे की इचलकरंजीला तुम्ही पाकव्याप्त काश्मीर म्हणून एक देशद्रोह केलेला आहे, म्हणून यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हासुद्धा दाखल होणं अपेक्षित आहे. जर SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर हर्षवर्धन पाटील आपण कधी आलात तर MIM पक्षाच्या वतीने मी तुम्हाला जाहीर इशारा देतो की तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आमच्या पक्षाचे कार्यकर्ते राहणार नाहीत, असा इशारा देतो. जय भीम, जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Ichalkaranji.